पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामधल्या ज्या 4 जागा जाहीर झालेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मुंबई शिक्षक मतदारसंघातून Shivajirao Nalawade यांना उमेदवारी मिळावी अशा पैचा त्यांनी अर्ज केला होता. काल पक्षाच्या कोर कमिटीची बैठक राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यामध्ये या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी झाला. आज मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळसुद्धा आले होते. त्यामुळे पक्षाच्या वतीने आम्ही शिक्षक मतदारसंघासाठी Shivajirao Nalawade यांची उमेदवारी त्या ठिकाणी घोषित करतो आहोत. आज संघटनेमध्ये सुद्धा आमच्या ज्या काही महिला प्रतिनिधी आहेत यामध्ये आबा पांडे यांची आणि वैशालीताई नागवडे यांची प्रवक्ते म्हणून, प्रदेश प्रवक्ते म्हणून त्यांची नियुक्तीसुद्धा त्या ठिकाणी आम्ही आज जाहीर केलेली आहे. संघटनेमध्ये कालच्या बैठकीच्या अनुषंगाने पुढच्या कालावधीमध्ये अधिक गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. धीरज शर्मा ज्यांनी कालच पक्षामध्ये प्रवेश केला, आज राष्ट्रीय अध्यक्ष ते मी अशी आमची एकत्रितपणाने त्या ठिकाणी चर्चा झाली. म्हणून प्रफुल्लभाईंच्या समवेत चर्चा करून सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती ज्या काही नियुक्त्या करायच्या आहेत त्या संदर्भातला निर्णयसुद्धा येत्या 3-4 दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. एकंदरीत एका बाजूला संघटनेचं काम, एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे लक्षामध्ये ठेवून पुढच्या कालावधीमध्ये संघटनात्मक दृष्टिकोनातून करावयाचे एकंदरीत सुधारणा, 10 जूनचा आमचा 25वा वर्धापन दिन साजरा करत असतानाच एक आठवड्याभराचे कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्यासाठी प्रमुख संघटनेला सुद्धा कार्यक्रम दिले जातील, महिला, युवक, विद्यार्थी संघटनेला सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी दिले जातील, जेणेकरून 25वा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन हा संबंध केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर देशभरामध्ये सुद्धा कशा पद्धतीने आम्हाला करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नियोजन करतो आहोत.
सर, पण कोकण पदवीधर मतदारसंघातनं मनसेने उमेदवारी जाहीर केली आहे, तेही आता महायुतीचा एक घटक आहेत. कसं पाहता या संदर्भात काही बोलणं झालंय का?
तर महायुती मनसेला पाठिंबा देणार का?
नाही, या संदर्भामध्ये शेवटी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा हे सगळेजण एकत्रितपणाने त्या बाबतीमध्ये बसतील आणि मग संबंध या निवडणुका ज्या आहेत पदवीधर मतदारसंघातील असेल किंवा शिक्षक मतदारसंघातील असेल या कशा पद्धतीने लढवायचा या दृष्टिकोनातून विचार त्या ठिकाणी निश्चितपणाने होईल.
सर,
सर,
सर, पुणे प्रकरणामध्ये
सर
पल्लवी सापळे ज्या चौकशीला गेलेल्या आहेत तिकडे, पल्लवी सापळे तिकडे चौकशीला गेलेले आहेत पुण्यामध्ये ब्लड सॅम्पल रिपोर्ट या प्रकरणामध्ये, मात्र तिकडे बिर्याणी पार्टी सुरू आहे असं विरोधक आज जे आहे ते आरोप करतायत.
सर.
जी चौकशी समिती होती त्यांची.
नाही, मला माहीत नाही, कारण मी इथे आहे त्याच्यामुळे पुण्याला काय चालू आहे याची माझ्याकडे काय त्या ठिकाणी माहिती नाही. राज्य सरकार या बाबतीमध्ये अत्यंत गंभीर आहे.
जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी, संतापजनक त्या ठिकाणी होती. पण अशा पद्धतीच्या कुठल्याही बेछूटपणाने वागणाऱ्या व्यक्तीला ज्याने कोणी पाठीशी घातलं असेल त्यांच्या संदर्भातली कठोर कारवाई राज्य सरकारकडनं केली जावी असा प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा मी या ठिकाणी मागणी करतो आहे.
विरोधी पक्षनेते
सर, लोकसभा निवडणुकीत जो घोळ झालेला
संवेदनशील मुद्दा आहे आणि बिर्याणी जर घातली जात असेल तर ते
विजय वडेट्टीवार यांनी असा
होता तिकीट वाटपाचा,
बरोबर आहे का सर?
आरोप
एक मिनिट, एक
मी म्हटलं मला ज्या प्रकरणाची माहितीच नाही, कारण ज्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडली त्या ठिकाणी असं जर काही कोण चुकीचं वागत असेल त्याही गोष्टीची चौकशी करा अशी माझी मागणी राहील.
सर सर महायुतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत जसा आहे तर फॉर्म्युला ठरत नव्हता, शेवटच्या दिवसापर्यंत तर उमेदवार दिले जात नव्हते, तोच घोळ हा पदवीधर आणि शिक्षक लोकसभा विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये महायुतीत हा सर्व गोंधळ सुरू आहे का?
सर, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी
बिलकुल काय गोंधळ सुरू नाही, काही संभ्रम कोणाच्या मनामध्ये असण्याचं काही कारण नाही. काल परवाच आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीच्यातून मोकळे झालेले आहोत. आज राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी प्री मान्सूनची बैठक त्या ठिकाणी बोलवलेली होती, जेणेकरून या संबंध खरीपाच्या पिकाच्या पार्श्वभूमीवरती खतं, बियाणं, एकंदरीत पाण्याची टंचाई या विषयावरती त्या ठिकाणी चर्चा झाली. हा विषय राजकीय आहे, जरूर तो तातडीचा आहे, त्यालाही सुद्धा काही कालावधीमध्ये आहे. त्या दृष्टी संदर्भामध्ये योग्य तो विचार वरिष्ठ पातळीवरती निश्चितपणे त्या ठिकाणी होईल.
पुणे ऍक्सिडेंट केसमध्ये अजित पवार यांनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन केला होता. यामुळे अजित पवार यांची सुद्धा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे.
वडेट्टीवारांच्या डोक्यावरती काहीतरी परिणाम झाला असं मला वाटतं आहे.
अंजली दमानिया म्हणतात की.
तर एक मिनिट जरा.
वडेट्टीवार.
याचं कारण असं आहे की अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. एखादी घटना घडल्याच्यानंतर फोनवरून माहिती घेणं काम आहे आणि मला असं वाटतं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये दादांनी या संदर्भामध्ये स्पष्टपणाचा खुलासा केलेला आहे. आता या विषयावरती मी काय बोलणार नाही.
अजित पवारांची नार्को टेस्ट कर,
याचा स्पष्टपणाचा
अंजली दमानिया म्हणतात की अजित पवारांची तर या संदर्भात प्रकरणामध्ये नार्को टेस्ट झाली पाहिजे.
एक असं आहे की ज्या पद्धतीने एकंदरीत मला जाणवतं आहे, मी पुण्याचा प्रसंग घडल्याच्या नंतर जी घटना घडली त्याच्यानंतर सातत्याने त्या विषयावरती अत्यंत गांभीर्याने विषय त्या ठिकाणी मांडलेला आहे. मला असं अलीकडच्या कालावधीमध्ये असं वाटायला लागलेलं आहे की अजितदादांच्या नेतृत्वाला राज्यातील जनतेच्याकडनं जो उत्स्फूर्तपणाचा प्रतिसाद मिळतो आहे त्याच्यामुळे निवडणुका नजरेसमोर पुन्हा एकदा ठेवत दादांना या ना त्या पद्धतीने त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याचा कट काही स्तरावरती सुरू आहे की का अशा प्रकारची शंका आता त्या ठिकाणी निर्माण होते. धन्यवाद.